नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनूर गावामध्ये आज शशिकला हणमंत पाटील ह्या शिक्षिका रिटायर झाल्या. त्या फार चांगल्या शिक्षिका होत्या. त्यांच्या शिक्षिका ह्या कारकिर्दीत फार मोलाचे योगदान दिले आहे आणि आज त्या निवृत्त झाल्या. ह्या कार्यक्रमात आत्माराम तात्या पाटील, माननीय मोहन अण्णा पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातनूर गावाचे वरिष्ठ मुख्याध्यापक श्री वसंत पाटील सर व हणमंत पाटील सर, माननीय जंगम सर. समाजामध्ये चांगल्याला चांगलं, केलेल्याला केलं असं म्हणण्याची प्रवृत्ती जवळजवळ संपुष्टात आलेली असताना एखाद्या व्यक्तीने आयुष्यभर केलेल्या कर्मयज्ञाच्या साफल्याचा दिवस खऱ्या अर्थाने येणं आणि त्याचा सक्रिय सहभागी होण्याची संधी मिळणे ही आमच्याही जीवनाची साफल्यता आहे. मातृस्वरूप आदरणीय सौभाग्यवती शशिकला हनुमंत पाटील सेवापूर्ती सत्कार सोहळा. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.